दरवर्षी डिसेंबर महिना आला की सर्वांना वेध लागतात ते जेसी फेस्टिवलचे. जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या जेसी फेस्टिवलचं खेडवासियांना आकर्षण आहे. आपण सर्वजण फेस्टिवलला जातो, फेस्टिवल एन्जॉय करतो. आपण आपल्या सर्वांना एकच प्रश्न भेडसावतो की हा जेसी फेस्टिवल नेमका सुरू कधी झाला आणि कशा प्रकारे सुरू झाला, याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत जेसीआय खेडचे जुने जे फाउंडर मेंबर आहेत, फेस्टिवलचे फाउंडर मेंबर आहेत त्यांच्याकडून. आज आपल्यासोबत आनंदराय प्रभू सर आहेत. सर, ॲक्च्युली दोन हजार चारला या फेस्टिवलची सुरुवात झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हा फेस्टिवल कसा सुरू झाला, ह्याची संकल्पना कुठं आली, कुठून आली? हा फेस्टिवल सुरू झाला त्यावेळेस या फेस्टिवलचे अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे कोण होते, याच्याबद्दल काय तुम्ही सविस्तर माहिती दिली?
आपण इतिहासात जायचं म्हटलं तर खेड जेसीसची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली. त्यानंतर दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीने ते एकांकिका स्पर्धा असो किंवा वेगवेगळे आपण स्पर्धा घेत होतो, म्हणजे जेणेकरून लोकल या लोकांना आणि जेसीसचा मूळ उद्देश कसं ट्रेनिंग ऑर्गनायझेशन म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर आपलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कसं करायचं, जे आपल्या सारख्या छोट्या गावातून नाही आहे त्याचं आपण कसं करायचं, यासाठी वेगवेगळे ट्रेनिंग ऑर्गन ट्रेनिंग प्रोग्राम्स आम्ही घेत होतो. असं करता करता साधारणतः दोन हजार साली त्यानंतर आपण वेगळं काहीतरी मोठं भव्यदिव्य कार्यक्रम घेऊया असं स्व स्वप्न आमच्या काही मेंबरना पडलं. त्यानंतर त्याचं आम्ही त्या दृष्टीने विचार करता करता सर्वे करता करता जेव्हा दोन हजार चार साली आमच्या संस्थेचे अध्यक्ष जे सी रत्नाकर शिलेवंत हे जे अध्यक्ष झाले त्यांनी त्यात पुढारपण घेतला की आपण जे म्हणजे करायचं आहे स्वप्न जे आहे फेस्टिवलसारखं जे रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही नाही आहे असं भव्य दिव्य एक कार्यक्रम आपण घेऊया. त्यामध्ये पहिली संकल्पना आमची अशी होती की इंडस्ट्रीयल ते एक्झिबिशन म्हणजे ते वेगवेगळ्या पद्धतीचे इंडस्ट्रियल एक्झिबिशन इथं आपण भरूया जे मोठ्या शहरातनं फक्त होतं. त्यासाठी हे शिवेधनुष्य उचलण्याचं हे का काम रत्नाकर शिलवंत यांनी केले. त्यानंतर त्याला साथ लाभली प्रोजेक्ट चेअरमन म्हणून जलाल राजपूरकरांची. मग आम्ही सर्वजण वेगवेगळ्या शहरातनं जाऊन यासाठी काय करता येईल, जवळपास चार पाच महिने यासाठी परिश्रम घेतल्यानंतर एक आयडिया तयार केला, एक प्रोजेक्ट तयार केला तुम्ही आम्ही आणि एक लहान प्रमाणावर असे एक तीन दिवसाचा प्रोजेक्ट हा सुरू केला.
दोन हजार चार साली सुरू झालेला हा फेस्टिवल आज खऱ्या अर्थाने वीस वर्ष कंप्लीट झाले. आज ह्या छोट्याशा वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. दोन हजार चार सालचे जेसी अध्यक्ष रत्नाकर शिलेवंत सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. दोन हजार चार साली ज्यावेळेला मी अध्यक्ष झालो त्यावेळेला माझी संपूर्ण टीम ही खूपच एन्थुझियास्टिक होती. आणि ज्यावेळेला पहिल्याच मीटिंगमध्ये, ब्रेनस्टॉर्मिंग मीटिंगमध्ये आम्ही ज्यावेळेला म्हटलं की यावर्षी आपण काय प्रोजेक्ट करूया, काय प्लॅनिंग करूया, त्यावेळेला जे सी जलाल राजपूरकर यांनी प्रोजेक्ट चेअरमन होण्याचा त्यांचा मानस बोलून दाखवला. आणि मग मी अध्यक्ष म्हणून जे सी जलाल राजपूरकर प्रोजेक्ट चेअरमन म्हणून आमचे विमल कुमार जैन, अनंतराय प्रभू, प्रकाश तटकरी, संतोष गुहागरकर, शम्स मुकादम या असे अनेक जे चांगले आमचे मेंबर होते, या सगळ्यांनी मला भरपूर प्रतिसाद दिला आणि माझ्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. आणि मग आम्ही विविध शहरामध्ये जाऊन अनेक फेस्टिवलचं निरीक्षण केलं की बाबा हे कसे फेस्टिवल अरेंज करतात, त्यासाठी रिस्क फॅक्टर काय आहे, पब्लिक येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आणि या याप्रमाणे नियम नियमावली काय पाहिजे स्टॉल बुकिंगसाठी, हे सगळे आम्ही तयार केलं. जेसी हनीफ गंसार यांनी देखील यासाठी फार मोठे परिश्रम घेतले आणि मग जलाल राजपूरकर, हनीफ गंसार, अनंतराय प्रभू, विमल कुमार जैन, आम्ही सर्वांनी एकत्रितपणे आणि माझे सर्व त्यावेळचे टीम मेंबर या सर्वांनी एकत्रितपणे हे प्लॅनिंग केलं आणि थोडंसं डेअरिंग करून हे आम्ही शिवधनुष्य उचललं. आणि मला खरोखर खूप समाधान वाटतंय की आम्ही जो चालू केलेला जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट वीस वर्ष अव्याहतपणे चालू कर चालू राहिला आणि त्यामध्ये दिवसेंदिवस फार छान प्रगती होते. वेगवेगळे सेलिब्रिटीज, वेगवेगळे मान्यवर, मंत्री महोदय वगैरे या फेस्टिवलला व्हिजिट करतात आणि जेसीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या फेस्टिवलने केलेलं आहे. याबद्दल मला आज खूप समाधान वाटतंय.
दोन हजार चार साली सुरू झालेल्या जेसी फेस्टिवलचे संस्थापक मेंबर, फाउंडर मेंबर आपण ज्यांना म्हणतो त्यापैकी विमल कुमार जैन हे देखील आपल्यासोबत आहेत. विमलजी, दोन हजार चारला जेव्हा फेस्टिवल सुरू झाला त्यावेळेस कोणकोणत्या परिस्थितींचा, कोणकोणत्या आव्हानांचा सा प्रत्यक्ष सामना तुम्हाला करावा लागला होता?
दोन हजार चार साली जेसी फेस्टिवल चालू झाला. तो फेस्टिवलची संकल्पना ही जी पहिल्यांदा कुणीतरी आमच्या पुढे आणली असेल, म्हणजे ज्याला आपण फेस्टिवलचे जनक म्हणू, तर ते जनक जलाल राजपूरकर आहेत. त्यांनी आमच्याकडे पाठपुरावा केला सभासद असताना सुद्धा दोन हजार चार पूर्वीपासून की मला असं काहीतरी खेळवासियांसाठी करायचं आहे की <clears throat> जेणेकरून आपले इथले जे कॉर्पोरेट लोक आहेत त्या कॉर्पोरेट लोकांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांचा बिझनेस वाढावा, रोजगार निर्मिती व्हावी, असं एक मोठं स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं आणि आम्ही त्याला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला होता. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्याचा अभ्यासही केला, गोव्यात जाऊन त्याचं महोत्सव वगैरे होते, त्यांची सगळी संकल्पना त्यांनी इथं मांडली होती. आणि हे करत असताना आम्हाला असं वाटलं की एवढं मोठं शिवधनुष्य आपण पेलू शकतो का, परंतु आमच्या जी टीम होती त्या टीममध्ये तेवढं सगळं पोटेन्शियल होतं म्हणून आम्ही ते तयारी केली. पण ते करत असताना पहिल्या वर्षी आम्हाला ज्या समस्यांनी भेडसावलं ते असं होतं की ते उभं कसं करायचं, ते स्टॉल्स कसे असतील, त्याची स्टॉल्समध्ये येणार कोण कोण, त्या स्टॉलला आपल्याला प्रतिसाद कसा मिळेल, स्टॉलचा आपण रेंट कसं ठेवायचं, याचे खर्च कसे काढायचे. आमच्याकडे बजेटसुद्धा खूप कमी होतं, तर त्या बजेटप्रमाणे आम्ही काम करायचं ठरवलं. त्यावेळेला खूपच खूप म्हणजे अगदी इतकं आमच्या आर्थिक परिस्थिती त्यावेळेला नव्हती की एवढा मोठा आम्ही कार्यक्रम करू शकतो म्हणून. पण ते करत असताना सगळ्यात पहिल्यांदा स्टॉल्स उभे करताना समजा स्टॉलवाल्यांची, येणाऱ्या लोकांची, तिथे असणारे लाखो रुपयांची मालमत्ता, पॅन्डॉल करणाऱ्याची त्याची मालमत्ता, एवढी सगळी प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीची जबाबदारी पर्यायाने आमच्यावर येते, कारण आम्ही आयोजक होतो म्हणून. तर ते करत असताना काय करायचं, तर उभं झालं, सगळं झाल्यानंतर रात्री आम्हाला असा प्रश्न पडला की आता करायचं काय, याची रक्षण कुणी करायचं, इथं थांबायचं कुणी. तर अक्षरशः आम्ही हे सगळे आता शिलेवंतनी सांगितलेले त्याची जी टीम होती त्या टीममधले आम्ही सगळ्यांनी तिथं अक्षरशः झोपलो होतो स्टॉलमध्ये. हे सांग कदाचित तुम्हाला हास्यास्पद वाटेल, पण असं केलं. असं करत करत असताना दरवर्षी आम्हाला वेगवेगळे एक एक हे समजत गेले की त्यातल्या अडचणी काय असतील. त्यानंतर एकदा स्वतः आम्ही प्रोजेक्ट चेअरमन असताना आम्हाला या इन्शुरन्सची सुद्धा कल्पना नव्हती की इन्शुरन्स करायचा असतो. पण ज्या वेळेला मी प्रोजेक्ट चेअरमन असताना इलेक्ट्रिकचा तिथं मीटर होता, त्या मीटरमध्ये अचानक आग लागली आणि ती आग लागल्यानंतर आम्हाला असं वाटलं की त्या ठिकाणी आमचं मांढरदेवी वगैरे काय असं झालं असतं तर काय केलं असतं आम्ही, या लोकांची एवढी जबाबदारी आमच्यावर होती. आणि त्यावेळेला आम्हाला समजलं की आपण या सगळ्यांचा इन्शुरन्स करावा आणि तेव्हापासून आम्ही इन्शुरन्स करतो. आत्ता जो फेस्टिवल आहे तो इतका परिपूर्ण आहे की तिथे यायला कुणालाही भीती वाटत नाही. बिनधास्त सगळे लोक आपला करोडो रुपयांचा माल घेऊन येतात, आपल्याला मार्केट उपलब्ध होण्यासाठी सगळ्या हे करतात, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत असतो. हे सगळं आम्ही त्यावेळेला करत होतो. असे step by step by step आम्ही सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या. आज या सगळ्या फेस्टिवलला जे काय स्वरूप आहे ते आम्ही त्यावेळेला घेतलेल्या मेहनतीचं आहे. मेहनत अर्थात आम्ही आमच्यासाठी घेतली होती, पण आम्हाला खेडवासियांना काहीतरी करून दाखवायचं होतं आणि त्याचं आज वटवृक्षात रूपांतर झाले, आपण सर्व पाहतच आहोत.
संकल्पना कशी तुमच्या डोक्यात आली की आपण एक फेस्टिवल आयोजित करूया आणि हा फेस्टिवल आपण बाबा रन करूया किंवा आपण खेडमध्ये असं एक नवीन काहीतरी आणूया, ही संकल्पना मुळात कुठून आणि कशी आली?
सुरुवात अशी झाली की माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीमध्ये जेसीचं या ठिकाणी इंडस्ट्रियल एक्झिबिशन व्हावं अशी एक संकल्पना माझ्या डोक्यामध्ये होती, परंतु त्यावेळेला मी ती पूर्ण करू शकलो नाही. आणि नंतर दोन हजार दोन आणि दोन हजार तीन या दोन वर्षे मी झोनमध्ये ऑफिसर असताना गोव्यातील सी फूड फेस्टिवल, जो गोवा गव्हर्नमेंटचं टुरिझम डिपार्टमेंट करतं, तो सी फूड फेस्टिवल आम्ही बघितला आणि ती संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि आपण या ठिकाणी करावं असं एक मी मानस या ठिकाणी मला वाट मनामध्ये उराशी बाळगला. आणि त्यावेळची असलेली माझी टीम, त्यावेळचे अध्यक्ष रत्नाकर शिलेवंत यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि सर्व टीम आम्ही एकत्र काम करत होतो. काम करत असताना नेमका फेस्टिवल कसा असेल, आतली रचना कशी असेल, त्याचं आर्थिक नियोजन कसं करावं, यामध्ये आम्हाला सर्व प्रश्न त्या ठिकाणी पडले होते. हे करत असताना सर्वांचं जे सहकार्य होतं, एक टीम वर्क म्हणून आम्ही त्यावेळेला काम केलं. त्यावेळेला संतोष गुहागरकर असतील, प्रकाश तटकरे असतील, विमल कुमार जैन, अनंतराय प्रभू, त्याच्यानंतर हनीफभाई घनसार, शमशुद्दीन मुकादम, प्रवीण तटकरे, आनंद कोळेकर यासारखे दिग्गज त्यावेळेला काम करत होते. इतर सर्व सहकारी आमच्या सहकार्याला होते. आणि महत्त्वाचे म्हणजे माझ्या अध्यक्षांची माझ्या पाठीशी पाठीवर असलेले थाप किंवा त्यांचं असलेले सहकार्य पाठबळ, त्याच्यामुळे त्यामध्ये मी योग्य प्रकारे काम करत होतो. हे जे करत असताना स्टॉल मिळवणे हा एक आमच्या समोर एक प्रश्न त्या ठिकाणी होता. स्टॉल कसे असावे, त्याचं नियोजन आतमध्ये कसं होतं, लोकांनी व्यवस्थितपणे यावे, आतमध्ये त्यांना कुठली अडचण होऊ नये याच्यासाठी आम्ही विविध फेस्टिवलना भेट दिली, आतल्या त्यांच्या रचना बघितल्या आणि काही प्रमाणामध्ये आम्ही त्यातल्या गोष्टी घेतल्या, काही नियमावली आम्ही त्यांच्याकडनं घेतली आणि त्या सर्व करत असताना एक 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 येणाऱ्या अडचणींवर मात करत करत आम्ही त्या ठिकाणी हा पेंडॉल उभा केला. सुरुवात केली. उद्घाटन सोहळा आमच्या समोर होता. उद्घाटन सोहळ्यामध्ये सन्माननीय आमदार रामदासभाई कदम त्या ठिकाणी आले होते आणि तत्कालीन नगराध्यक्षा कवळे मॅडम या दोघं दोघंही आमचे प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी होते आणि त्यांनी दिलेल्या त्यावेळेला शुभेच्छा आजपर्यंत आमच्या पाठीशी उभ्या आहेत. कवळे मॅडमनी त्यावेळेला सांगितलं, पहिल्या दिवशी लोक कमी होती, म्हणाले तुम्ही घाबरून जाऊ नका, खेड खेडमधली लोक जी आहेत ते एक चिकित्सक असतात, लोक पहिल्या दिवशी ते बघून जातात आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सहकार्य चांगला उत्तम प्रतिसाद देतील. काय चाललंय हे ज्या वेळेला त्यांचं लक्षात येईल की तुम्ही त्यांच्यासाठी करताय आणि चांगली गोष्ट करताय, त्यावेळेला नक्कीच ते तुमच्या समोर येतील, तुमच्या सोबत येतील. आणि सो तेच शब्द मॅडमचे खरे ठरले आणि दुसऱ्याच दिवसापासून गर्दी त्या ठिकाणी आली. पहिले तीन दिवस आम्ही या ठिकाणी पहिल्या तीन दिवसात आम्ही हा कार्यक्रम केला. कार्यक्रम करत असताना आज जो तुम्ही फेस्टिवल पाहताय हा एक परिपूर्ण फेस्टिवल आहे. प्रत्येक वेळेला रचना बदलत जावी लागली आम्हाला. पहिल्या वर्षी आम्ही सर्व एकाच एकाच ह्याच्यामध्ये केलं, नंतर आम्ही फूड हा विषय थोडा थोडा वेगळा करून आज फूड वेगळा आहे, आनंद मेळा वेगळा आहे आणि मूळ जे कंझ्युमर पार्क आहे ते वेगळं आहे. हे करत असताना ज्या वेळेला आजचा जो आनंद मेळा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतो, लोकांचं मनोरंजन होतं, मुलांना खेळायला मिळतात, परंतु पहिल्या वेळेला आम्हाला त्या लोकांना बोलवावं लागलं, हातापाय पडून त्यांच्यासाठी करावं लागलं, एक एक दुकानासाठी आम्ही त्यांना आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागले. लोकांना त्यावेळेला कमी याच्यामध्ये आम्हाला दुकानं त्यावेळेला द्यावी लागली. आमचं आर्थिक नियोजन त्यावेळेला कोलमडत होतं.
जर
ज्या वेळेला आनंद मेळा आम्हाला आणावा लागला त्यावेळेला त्यांनाही आम्हाला पैसे देऊन आणावे लागले. हेही बऱ्यापैकी त्यांनी आमच्याकडनं ट्रान्सपोर्टेशन हे ते घेतलं. परंतु हे सगळं करत असताना आम्ही जे आर्थिक नियोजन केलं, आमच्याकडे जे पैसे कमी पडले ते आम्ही नंतर कमी लॉसमध्ये आम्ही हा फेस्टिवल काही वर्ष आम्ही चालवला.
ज्यावेळेस दोन हजार चार साली तुम्ही पहिला फेस्टिवल सुरू केलात, आता दोन हजार चोवीसला नाही साधारणपणे शंभर ते सव्वाशे दुकानं या फेस्टिवलमध्ये होती. दोन हजार चार साली ज्या पहिल्या फेस्टिवलमध्ये साधारण किती स्टॉल्स किंवा दुकानं होती?
पहिल्या फेस्टिवलमध्ये आम्ही एकशे चार स्टॉलचं आमचं प्लॅनिंग होतं. एकशे चार स्टॉलचं आमचं प्लॅनिंग असताना काही दुकानं आम्हाला कमी पडली, जी रिकामी राहत होती. आणि ज्या वेळेला आम्ही लोकांपर्यंत गेलो दुकानांसाठी, ज्या वेळेला आम्ही मागणी केली की तुमच्या फेस्टिवलमध्ये तुम्ही दुकानं लावता ती आमच्याकडे येऊनही लावा, त्यावेळेला लोकांनी थोडंसं मनाला मला वाईट वाटेल असं त्यावेळेला सांगितलं की अरे खेड एवढंसं खेड आहे, त्याच्यामध्ये फेस्टिवलसारखं कसं काय होणार. परंतु मला अभिमान वाटतो की त्यावेळेला जे आम्ही शिवधनुष्य उचललं, जे पेलवेल की नाही आम्हाला त्यावेळेला सर्वांना शंका होती, परंतु जो निर्धार आम्ही केला आणि ते शिवधनुष्य उचलायला आम्ही त्या सामर्थ्य त्यावेळेला आमच्या सर्वांनी दाखवलं. त्याचा आज ज्या लोकांनी, खेडच्या लोकांनी तो सहभाग आम्हाला दिला, जे सहकार्य दिलं आणि ते लोकांना दाखवून दिलं की तुमच्यापेक्षाही जास्त लोक आम्हाला या ठिकाणी मिळतात आणि त्यांचा धंदाही चांगला त्या पद्धतीने होतो. आज लोक ॲडव्हान्समध्ये बुकिंग करतात, हाही त्याचा एक फरक या ठिकाणी आम्हाला जाणवतो.
जेसीआय ही इंटरनॅशनल संघटना आहे. आज तुम्ही खेडसारख्या छोट्याशा शहरात ही फेस्टिवल संकल्पना राबवली, याच्याबद्दल इंटरनॅशनल लेवलवरून तुम्हाला कौतुकाची थाप, एखादं रिवॉर्ड ह्या फेस्टिवल संदर्भात मिळालेला आहे का? म्हणजे जेसीआय खेडला.
हा जो प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी केला हा पब्लिक रिलेशन आणि बिझनेस अशा दोन सेक्टरमध्ये मोडतो. त्या आम्हाला याचा अभिमान आहे की ज्या वर्षी आम्ही फेस्टिवल सुरू केला आणि त्या वर्षापासून आजपर्यंत झोनमध्ये आम्हाला आउटस्टँडिंग बिझनेस प्रोजेक्ट म्हणून अवॉर्ड आजपर्यंत मिळालेला आहे. एकही वर्ष असं रिकामं गेलं नाही की ज्याच्यामध्ये आम्हाला हे अवॉर्ड मिळालं नाही. दुर्दैवाने दोन हजार एकवीस हा कोरोना काळ त्यावेळेला होता, त्यावेळेला आम्ही करू शकलो नाही आणि दोन हजार बावीसचा फेस्टिवल अवकाळी पावसामुळे, वादळामुळे आमचा उडाला. तर दोन वर्ष आम्हाला जी अडचण आली, परंतु जेसीज हे एक प्रशिक्षण संस्था असल्यामुळे आमच्या मेंबर्समध्ये असलेलं ते प्रशिक्षण आणि जो नियोजनाचा जो सामर्थ्य आमच्याकडे आहे त्याच्या जोरावर आम्ही आज हे प्रोजेक्ट पुन्हा उभा करू शकलो, याचा सार्थ अभिमान आहे. दोन हजार चारमध्ये आम्ही जो त्या ठिकाणी हे जे सुरू केलं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुरू केलेला हा फेस्टिवल, त्याचं वैभव आज दोन हजार चोवीसमध्ये आपण बघताय. कालच संपलेला हा जो फेस्टिवल आहे, या फेस्टिवलमध्ये जे लोकांचं सहकार्य, लोकांचा सहभाग आणि जो आनंद त्या ठिकाणी लोक घेत आहेत, त्या मानाने खूप सार्थ अभिमान आम्हाला आहे की दोन हजार चारमध्ये घेतलेला, सुरू केलेला हा फेस्टिवल आहे. आज वीस वर्ष झाली, दोन तप झाले, तरीही लोकांना एक आवड निर्माण झालेली आहे. आपण वार्षिक सण साजरा करतो, त्याप्रमाणे थंडी सुरू झाली की लोक एक त्या वाट पाहतात, तशी या फेस्टिवल हे सणासारखे लोक वाट पाहत आहेत, आतुरतेने ज्या आतुरतेने ज्याची वाट पाहत आहेत. अशा या फेस्टिवलमध्ये आपण लोकांना जे सहकार्य दिलं त्याबद्दल खरोखरच मन भारावून जातं.
जसं जसं दिवस वाढत जात आहेत, वर्ष बदलत जात आहेत, तसं तसं नवीन चेहरे जेसीआयच्या माध्यमातून जनतेसमोर येत आहेत. तुम्ही नवीन येणाऱ्या चेहऱ्यांना काय संदेश द्याल किंवा काय एक सल्ला देऊ शकाल की या फेस्टिवल बाबा हा तुम्ही आता दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत आणलेला आहात, हाच फेस्टिवल पुढे अखंडितपणे चालू राहावा यासाठी तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
जेसीज ही प्रशिक्षणाभिमुख संस्था आहे. नवीन मेंबर त्याच्यामध्ये येत राहतात. तरुणांची संस्था आहे आणि त्याच्यामध्ये नवीन मेंबर्स येत राहतात. नवीन मेंबर्सना आम्ही जे फेस्टिवल या ठिकाणी करतो त्याचं मूळ आम्ही जे करू शकलो त्याचं कारण आहे की जेसीची जी प्रशिक्षण आहे त्याच्यामध्ये मॅनेजमेंट स्किल्स असतील, तुम्ही स्टेज डेअरिंग असेल, या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी शिकवत असतो. पब्लिक स्पीकिंग असेल तेही आम्ही त्या ठिकाणी शिकवत असतो आणि त्या सर्व गोष्टींचा कम्युनिकेशन, टीम वर्क ह्या सर्व गोष्टी ज्या जेसीजमध्ये शिकतोय त्याचं प्रतीक म्हणून आम्ही हा फेस्टिवल करत असतो. तरुण मुलांना संदेश आम्ही तुम्ही जर विचारलं त्याचं उत्तर असं असेल की जेसीज ही प्रशिक्षणाभिमुख संस्था आहे. आपण जेसीचे जे प्रशिक्षण आहे ते पूर्णपणे घ्या, परिपूर्ण व्हा आणि मग थोडंसं ह्या कार्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला हे परिपूर्ण शिक्षण आपल्याला मिळेल त्यावेळेला आपोआपच याचं सर्व नियोजन आपण योग्य तऱ्हेने करत आहात. नवीन मुलं आली त्यांनीही आणखीन चांगल्या प्रकारे करतायत, आणखीन त्यांनी करावं, थोडंसं प्रशिक्षण आणखीन घ्यावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही कार्य करताना करत असताना आपण दूरवरचा विचार केला पाहिजे. ज्या वेळेला आपण दूरवर विचार केला, दोन हजार चारमध्ये सुरू केलेला फेस्टिवल जर एक वर्षच करायचा असता तर गोष्ट वेगळी, परंतु आमचा जो दूरदृष्टी ठेवून आम्ही तो कार्यक्रम केला आणि सुरुवात केली, त्याचा आजपर्यंत जे प्रतीक असेल त्यात महत्त्वाची गोष्ट असते तो संयम. आणि संयम हा जोपर्यंत आपण पाळतो त्यावेळेला आपण दूरवरती बराच वेळ आपण त्याला, अगर आपको लंबी रेस को घोड़ा बनना है तो थोड़ा सा आपको संभलना होगा, संवरना होगा आणि सं-, संयम हा खूप महत्त्वाचा असेल.